Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये मकर या राशीचे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. अर्थात राशी जरी एकसारखी असली तरी प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहस्थिती व प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे ढोबळमानाने परिणाम आपणास जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. अर्थात व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्या राशीला या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये चंद्रबल नसणारे दिवससुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया मकर या राशीला ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. मकर राशी व्यक्तींच्या ग्रहांचा राजा सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. संघर्षाने भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. आपल्या पराक्रमाने भाग्याची साथ निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात अष्टमी सूर्याचे भाग्यस्थानातील भ्रमण आपल्या भाग्यामध्ये थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारे सुद्धा मकर राशी व्यक्तींसाठी दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत राहील. तसेच हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना आपल्या वडीलधाऱ्यांचे तसेच वरिष्ठांचे सहकार्य निर्माण करणारे राहील. भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता करणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात या अगोदर सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत होता. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना मानसिक चिंता कमी करणारे राहणार आहे. मानसिक चिंतेतून मुक्तता करणारे सुद्धा आहे सूर्याचे भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर हा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा दशम स्थानातील सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर अत्यधिक शुभफली देणारा राहणार आहे. हा दशम स्थानात सूर्यग्रह नीच राशीत जरी असला तरी सुद्धा दशम स्थानातील सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणार आहे. हा दशम स्थानातील सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना आपल्या कष्टाला यश देणारा आहे. हा दशम स्थानातील सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा आहे. हा दशम स्थानातील दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतरचा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपला दबदबा वाढल्याचे पाहावयास मिळेल. तसेच दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींना आपल्या पद प्रतिष्ठेमध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर सरकारी कामासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तीसाठी दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. तसेच स्पर्धा परीक्षेमध्ये शिक्षणामध्ये यश निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहील. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा दिलासा देणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे मकर राशी व्यक्तींचा राशीस्वामी शनिग्रह या महिन्यामध्ये सुद्धा मकर राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून वक्री स्थितीत भ्रमण करत आहे. अर्थात हे राशीस्वामीचे तृतीय स्थानातील वक्री स्थितीतील भ्रमण मकर राशी व्यक्तींना पराक्रम वाढवणारेच आहे. हे तृतीय स्थानातील शनिग्रहाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ घडवून आणणारे आहे. तसेच हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना संघर्षाने आपल्या स्वपराक्रमाने भाग्याची साथ देणारे राहणार आहे. या महिन्यामध्ये दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर या शनिग्रहाचे शुभ परिणाम मकर राशी व्यक्तींना नक्कीच जाणवतील. तसेच ह्या आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा करणारा हा शनिग्रह या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच आपला आत्मविश्वास वाढवणारा हा शनिग्रह या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच राहुग्रहाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये कुटुंबस्थानातून होत आहे. अर्थात हा द्वितीय स्थानातील राहुग्रह मकर राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात कौटुंबिक समस्या देत आहे, परंतु दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर या कौटुंबिक समस्या मकर राशी व्यक्तींच्या कमी होतील. तसेच या महिन्यामध्ये राहुग्रह मकर राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये अचानक मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. तसेच मकर राशी व्यक्तींच्या मंगळ ग्रह या महिन्यामध्ये दशम स्थानातूनच दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी सौख्य इत्यादी दृष्टीने शुभ परिणाम देणारा या महिन्यामध्ये राहणार आहे. घर खरेदीसाठी तसेच वाहन खरेदीसाठी तसेच कौटुंबिक सौख्यासाठी, प्रॉपर्टी सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा हा मंगळ ग्रह या महिन्यामध्ये दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच दिनांक 27 ऑक्टोबर 2025 नंतर हा मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये स्वराशीतून भ्रमण करेल. अर्थात हा लाभस्थानातील मंगळ ग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींना ग्रह सौख्याच्या दृष्टीने, प्रॉपर्टी सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा या महिन्यामध्ये दिनांक 27 ऑक्टोबर 2025 नंतर राहणार आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम जाणवतील. अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना आपला उत्साह वाढवणारा हा मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तीसाठी राहील. मकर राशी व्यक्तींची ऊर्जा वाढवणारा हा मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच मकर राशी व्यक्तींचा भाग्येश बुधग्रह व मकर राशी व्यक्तींचा षष्ठेश बुधग्रह या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या दिनांक 3 ऑक्टोबर 2025 पासून मकर राशी व्यक्तींच्या दशम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे दशम स्थानातील बुधाचे भ्रमण सुद्धा मकर राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे या महिन्यामध्ये राहणार आहे. नोकरीमध्ये सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे हे बुधाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 3 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 24 ऑक्टोबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींना प्रमोशनचे योग सुद्धा देणारे हे बुधाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 24 ऑक्टोबर 2025 नंतर हा बुधग्रह मकर राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्येच भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 24 ऑक्टोबर 2025 नंतरचा बुधग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारा राहील. तसेच नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा, सरकारी नोकरीच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा हा बुधग्रह दिनांक 24 ऑक्टोबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह सुद्धा अगदी थोड्या कालावधीसाठी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 5 डिसेंबर 2025 पर्यंत आपले राशी परिवर्तन करत आहे. अर्थात दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतरचा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारा राहील. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 5 डिसेंबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने तसेच संतती सौख्याच्या दृष्टीने या गुरुग्रहाचे शुभ परिणाम जाणवतील. तसेच हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात सुद्धा चांगले यश निर्माण करणारा राहील. तसेच हा सप्तम स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणणारा राहणार आहे. 18 ऑक्टोबर 2025 नंतर या गुरुग्रहाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. तसेच दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींना आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा घडून आल्याचे पाहावयास मिळेल. मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मकर राशी व्यक्तींचा पंचमेश व दशमेश शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा अष्टमस्थ शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या वैवाहिक समस्या देणार राहणार आहे. अर्थात हा अष्टमस्थ शुक्रग्रह दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात संतती सौख्याच्या दृष्टीने अशुभ फले देणारा राहणार आहे. तसेच शिक्षण क्षेत्रात सुद्धा थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारा हा अष्टमस्थ शुक्रग्रह दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 नंतर हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा भाग्यस्थानातील शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींना दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पासून संतती सौख्याच्या दृष्टीने तसेच विवाह सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा राहील. हा शुक्रग्रह जरी नीच राशीत असला तरी सुद्धा मकर राशी व्यक्तींना पराक्रमाने, संघर्षाने भाग्याची साथ निर्माण करणारा हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहील. अर्थात या ऑक्टोबर 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता मकर राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध शुभ व अशुभ अशी मिश्र फले देणारा राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध मकर राशी व्यक्तींसाठी शुभ फले देणारा राहणार आहे. या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींनी दिनांक 1 दुपारी 2:27 तसेच दिनांक 8, 9 व 16 तारखेला दुपारी 2:42 तसेच 17, 18 त्याचप्रमाणे 26 तारखेला सकाळी 10:47 व 27 तारखेला 28 तारखेला मकर राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस मकर राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या वरील दिवशी मकर राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.